सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशीप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशीप परीक्षा यातील विषय गणित कोन व कोनांचे प्रकार या घटकावरील स्वाध्याय विद्यार्थ्यांना आपण आज अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, हा जो घटक आहे पाचवी स्कॉलरशीप परीक्षा, पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, पाचवी सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांसाठी हा घटक अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि या घटकावरील जे प्रश्न असतात, परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात याची माहिती विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला जो प्रश्न आहे, पहिला प्रश्न आपण या ठिकाणी आता आपण पाहूया. पहा, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. मुलांनो, सर्व मुलांनी या ठिकाणी दिलेली आकृती पाहायची आहे आणि प्रश्न समजून घ्यायचा आहे. पहा, प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन झाला आहे? पहा, या ठिकाणी चार घड्याळ दिलेले आहेत आणि चार घड्याळापैकी कोणत्या घड्याळाच्या काट्यांमध्ये काटकोन हा कोन तयार झालेला आहे? आपण कोनाचे प्रकार पाहिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. मग आता या ठिकाणी या आकृतीचं तुम्ही निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी कोणत्या घड्याळामध्ये जे काटे आहेत त्याच्यात काटकोन आहे. ते दोन्ही काटे तुम्ही नीट पाहायचे आणि काटकोन ज्या घड्याळात तयार झालेला आहे त्या घड्याळाचा पर्याय क्रमांक तुम्ही चार्टमध्ये पाठवायचा आहे. पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. पाहता या ठिकाणी आपण आता समजून घेऊया की ही जी घड्याळ आहेत, पहिलं जे घड्याळाचं चित्र आहे पहा, या ठिकाणी तास काटा तीनवर आहे आणि मिनिट काटा बारावर आहे. पहा, या ठिकाणी हा जो कोन तयार झालेला आहे हा नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणजे हा काटकोन या ठिकाणी तयार झालेला आहे. दुसरा जो घड्याळाचा पर्याय आहे त्यामध्ये पहा, ही दोन काटे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि या ठिकाणी जो कोन तयार होतोय हा नव्वद अंशापेक्षा कमी अंशाचा कोन म्हणजे लघुकोन तयार झालेला आहे. पर्याय नंबर तीन मध्ये पहा, तास काटा चार वर आणि मिनिट काटा अकरा वर आहे. या ठिकाणी तयार झालेला कोन हा विशाल कोन विद्यार्थी आहे. त्यामध्ये वेदिका, गौरी, स्पृहा, कार्तिक, वाहिद, मयुरेश काळे, हर्षाली तसेच अनिकेत, विश्वास, अक्षरा, त्यानंतर सुरडकर, तसेच श्रद्धा या सर्व महारुद्र या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो दुसरा प्रश्न आहे तो दुसरा प्रश्न मुलांना आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या ठिकाणी पहा, दुसऱ्या प्रश्नाचं तुम्ही जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी काय प्रश्न आहे तो वाचून नीट समजून घ्यायचा विद्यार्थ्यांना आपल्याला. पहा, हाताचा अंगठा प्रश्न आहे, हाताचा अंगठा सोडून, तर हाताचा अंगठा घ्यायचा नाही, हाताचा अंगठा सोडून इतर बोटं, इतर लगतच्या बोटामधील कोन कोणत्या प्रकारचा असतो? पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही तुमच्या समोर तुमचा हात समोर करा आणि अंगठा सोडून द्या आणि अंगठा सोडून इतर बोटं जर पाहिले, इतर बोटं तुम्ही ताणवा त्यांना, जास्तीत जास्त जरी ताणवलं तरी त्यामध्ये तयार होणारा कोन हा तुम्हाला कोणत्या प्रकारचा कोन दिसतोय? चला पहा, तुम्ही तुमच्या हाताचं निरीक्षण करून तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. ज्या प्रकारचा कोन तयार होऊ शकतो, पहा या ठिकाणी चार पर्याय दिलेले, चार पर्यायापैकी कोणत्या प्रकारचा कोन दिसतोय हे तुम्ही ओळखायचे. पहा विद्यार्थ्यांनो, हात आपण जर समोर ठेवला, अंगठा बाजूला घ्या, अंगठा सोडून इतर जी बोटं आहेत त्यामध्ये लघुकोन तयार होत आहे आणि म्हणून या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जी विद्यार्थी आहेत त्यामध्ये गौरी, वेदिका, तसेच श्रद्धा, विश्वास, वाहिद, महारुद्र, अक्षरा, कार्तिक, स्पृहा, साळवे, मयुरेश काळे, मयूर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहता तिसरा प्रश्न काय आहे तर तो समजून घेऊया. तिसरा प्रश्न आहे, घड्याळात चार वाजले आहेत. पहा मुलांनो, घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? चार वाजलेले आहेत. घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा या दोन्ही काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन होतो? पहा मुलांनो, या ठिकाणी घड्याळाचं उदाहरण दिलेलं आहे. घड्याळात चार वाजलेले आहेत आणि घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा या दोघांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो हे आपल्याला ओळखायचे. विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे दोन हजार अठरा साली स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. ज्यावेळेस अशा पद्धतीचे प्रश्न मुलांना आपल्याला येत असतात तेव्हा सर्वप्रथम मुलांना आपण एक घड्याळ काढून घ्यायचं. आपण जर घड्याळ काढलं तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सोडवताना अगदी अचूक आपण याचं उत्तर सोडू शकतो. घड्याळ काढल्यानंतर त्यामध्ये आपण घड्याळाची काठी काढायची आहेत. काठी काढण्यासाठी आपण त्या ठिकाणी जे एक ते बारा अंक असतात त्यासाठी या ठिकाणी रेषा मारून घेतलेल्या आहेत. आता पहा, या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा असे अंक असतात. आता या ठिकाणी मुलांना आपल्याला घड्याळाची काटे काढायची आहेत. मग आता घड्याळाची काटे काढत असताना काय सांगितले, तास काटा व मिनिट काटा. घड्याळात चार वाजलेले आहेत. चार वाजले म्हणजे तास काटा कुठं असणार, तर चार तास काटा हा चारवर असणार आणि मिनिट काटा हा बारावर असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने घड्याळात ही काटे आहेत. या ठिकाणी चार वाजलेले आहेत. तर तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये हा जो भाग दिसतोय विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी कोणता कोन झाला हा आपल्याला ओळखायचा आहे. जेव्हा आपण डायग्राम काढतो, घड्याळ काढतो, त्यावेळेस हे दोन्ही काटे काढल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येते की या ठिकाणी तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कोणता कोन तयार होतोय. तर या ठिकाणी तयार होणारा कोन हा विशाल कोन प्रकारचा कोन आहे आणि म्हणून या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी तास चार वाजता तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये विशाल कोन प्रकारचा कोन तयार झालेला आहे. या ठिकाणी हा जो तिसरा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर विशाल कोन हे गौरी तसेच ऋषी, विश्वास, श्रद्धा, वेदिका, त्यानंतर वाहिद, स्पृहा, महारुद्र, मयूर, कार्तिक तसेच वर्षा, त्यानंतर ऋषी गाडेकर, वाहिद, अनन्या, अक्षरा, रामेश्वर म्हस्के या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, चौथा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. चौथ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे तर ते नीट पाहून घेऊ आपण. पहा, पुढीलपैकी कोणती आकृती लघु कोनाची नाही? पहा मुलांनो, काल आपण कोनाचे प्रकार पाहिलेले आहेत, काटकोन, लघुकोन, विशाल कोन. तर या ठिकाणी चार आकृत्या देण्यात आलेल्या आहेत मुलांनो. या चार आकृत्याचं निरीक्षण करून पुढीलपैकी लघुकोन कोणता नाही हे ओळखायचे. पहा, या ठिकाणी पर्याय नंबर एक, या ठिकाणी हा जो कोन काढलेला आहे विद्यार्थ्यांनो पहा, या ठिकाणी अशा पद्धतीचा हा कोन या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हा जो कोन तयार झाला आहे हा नव्वद अंशापेक्षा कमी, म्हणून मुलांनो हा लघुकोन आहे पहिल्या प्रकारातील. दुसऱ्या प्रकाराचं जरी निरीक्षण केलं तर या ठिकाणी जो कोन तयार झाला आहे हाही लघुकोन प्रकारचाच कोन तयार झालेला आहे मुलांनो. तिसऱ्या प्रकारामध्ये या ठिकाणी निरीक्षण करा, हाही नव्वद अंशापेक्षा कमीच आहे म्हणून हा देखील लघुकोन आहे. परंतु चौथ्या पर्यायामध्ये हा जो कोन तयार झालेला आहे हा नव्वद अंशापेक्षा जास्त अंशात मापाचा दिसतोय आणि हा विशाल कोन प्रकारचा कोन या ठिकाणी तयार झालेला आहे. मग आपल्याला प्रश्न विचारला होता की लघुकोन नाही, मग दिलेल्या चार पर्यायात कोणता लघुकोन नाही?
तर पर्याय नंबर चार मध्ये हा जो कोन दिलेला आहे हा लघु कोन नाही, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार ही येणार आहे. या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. त्यामध्ये श्रद्धा, स्पृहा, मयूर, विश्वास, साळवे, महारुद्र, वेदिका, वर्षा, तसेच मयुरेश काळे, ऋषी, अर्णव, वाहिद, अक्षरा, त्यानंतर वाहिद, अनन्या, वर्षा, आरोही, आदिती, कार्तिक या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना कोन आणि कोनाचे प्रकार या घटकावर प्रश्न विचारलेले असतात. चला विद्यार्थ्यांनी, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे हा प्रश्न आता आपण समजून घेऊया. पहा, या ठिकाणी जो प्रश्न दिलेला आहे हा प्रश्न नीट समजून घ्या. पहा, पाचवा प्रश्न आहे की घड्याळात तास काटा सहा व सातच्या दरम्यान आहे. पहा, घड्याळ आहे, घड्याळामध्ये तास काटा सहा आणि सातच्या दरम्यान म्हणजे सहा आणि सात या दोघांच्या मधोमध आहे. मिनिट काटा पाच वर आहे. तर त्या दोन काट्यामधील कोणता कोन, कोणत्या प्रकारचा कोन असेल असा प्रश्न आहे. पहा विद्यार्थ्यांनो, कधी पण असे प्रश्न आले की सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपलं पहिलं काम आहे की आपण या ठिकाणी घड्याळाचा आकार काढून घ्यायचा, कारण घड्याळाचा आकार काढल्याशिवाय आपल्याला त्या ठिकाणी तयार होणारा कोन हा कोणत्या प्रकारचा असू असेल हे ओळखायला अडचण येते. त्यामुळं सुरुवातीला आपण या ठिकाणी घड्याळाचा डायग्राम काढून घ्यायचा आणि त्या घड्याळामध्ये अंक लिहून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. पहा, या ठिकाणी हे घड्याळातले अंक काढलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला जे काटे सांगितलेले आहेत ते काटे त्या त्या ठिकाणी आपण काटे काढायचे. पहा, तास काटा सहा आणि सातच्या दरम्यान, मग पहा सहा आणि सातच्या दरम्यान हा तास काटा आलेला आहे. मिनिट काटा पाचवर आहे. पहा, मिनिट काटा पाचवर आहे म्हणजे पहा असा सहा या ठिकाणी सहा वाजून पंचवीस मिनिटाची वेळ झालेली आहे. मग प्रश्न आहे की त्या दोन काट्यामध्ये कोणता कोन आहे? तर पहा या ठिकाणी तयार झालेला कोन आपल्याला मुलांना लक्षात येतोय. तास काटा आणि मिनिट काटा या ठिकाणी तयार झालेला हा कोन आहे. हा नव्वद अंशापेक्षा कमी अंशाचा कोन दिसतोय, म्हणजेच हा लघु कोन या ठिकाणी तयार झालेला आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन मध्ये आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा विद्यार्थ्यांना आपण त्या प्रश्नात दिलेल्या प्रमाणे आपण घड्याळ काढलं आणि घड्याळामध्ये काटे काढले की आपल्याला या प्रश्नांची उत्तरं मुलांना ओळखायला कसली अडचण येत नाही. पहा या ठिकाणी हा जो पाचवा प्रश्न होता या पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहे. यामध्ये वाहिद, वर्षा, अक्षरा, स्पृहा, मयुरेश काळे, वेदिका, महारुद्र, त्यानंतर सा साळवे, पूर्वी, आदिती, विश्वास, मयूर, आरोही, अनन्या, वर्षा आणि म्हस्के या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवले की या ठिकाणी लघुकोन या दोन काट्यांमध्ये असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, सहाव्या प्रश्नाची सहाव्या प्रश्नाचा जो प्रश्न आहे तो आपण वाचन करूया. सहाव्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की कोन टी यू व्ही हा लघुकोन आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी प्रश्नात काय दिलंय, कोन टी यू व्ही एक कोन आहे आणि तो कोन कोणत्या प्रकारचा कोन आहे मुलांनो, लघुकोन आहे. तर त्याचं माप पुढीलपैकी कोणतं असू शकेल? पहा मुलांनो, आपण काल कोनाचे प्रकार यामध्ये लघुकोन शिकलेलो आहोत आणि मग ह्या लघुकोन हा जर कोन टी यू व्ही हा लघुकोन आहे तर त्या कोनाचं माप किती असू शकेल? तर पहिला पर्याय पहा, नव्वद अंशापेक्षा जास्त पण एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी. पहा, नव्वद अंशापेक्षा जास्त माप कोणत्या कोनाचं असतं? तर ते असतं विशाल कोनाचं माप. नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंशा कमी, एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी हा विशाल कोन असतो. आणि परंतु या ठिकाणी प्रश्नात आपल्याला लघुकोन दिलेला आहे म्हणून पर्याय नंबर ए हे उत्तर या ठिकाणी मुलांनो असू शकणार नाही. त्यानंतर पहा दुसरा पर्याय मुलांनो या ठिकाणी आहे शून्य अंशापेक्षा जास्त पण नव्वद अंशापेक्षा कमी. पहा लघुकोन आहे शून्य अंशापेक्षा जास्त आणि नव्वद अंशापेक्षा कमी, मग तयार होणारा कोन हा लघुकोन असणार आहे. त्यानंतर तिसरा पर्याय आहे नव्वद अंश. नव्वद अंश माप हे मुलांनो काटकोनाचं असतं, हे काल आपण पाहिलेलं आहे, म्हणून पर्याय नंबर तीन हा देखील बाद होतोय. एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त तर हे देखील लघुकोनाचं माप नसतं, तर लघुकोनाचं माप असतं शून्य अंशापेक्षा जास्त पण नव्वद अंशापेक्षा कमी. म्हणून विद्यार्थ्यांनो हा जो सहावा प्रश्न आहे या सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी पहा पर्याय नंबर दोन हे या ठिकाणी योग्य उत्तर, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर स्पृहा, त्यानंतर श्रद्धा, अदिती, विश्वास, त्यानंतर साळवे, वाहिद, वर्षा, कार्तिक, महारुद्र, गौरी, अक्षरा, आर्यन, मयूर, अनन्या, अक्षरा म्हस्के, पूर्वी, तसेच आरोही, मयुरेश काळे, वर्षा, मयुरेश कंसे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने ही प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी समजून घ्यायची आहेत.
चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सातव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, सातवा प्रश्न आपल्याला काय सांगतोय तर प्रश्न समजून घ्या या ठिकाणी मुलांनो. खूप छान आणि खूप सोपा आणि हा ट्रिक्सने सोडवण्याचा प्रश्न आहे. हा आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी पहा, प्रश्न सातवा आहे, पुढील आकृतीतील कोनांची संख्या मोजा. पहा मुलांनो, या ठिकाणी सांगा बरं की या ठिकाणी हा जो प्रश्न आहे, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे, या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करा मुलांनो. या ठिकाणी आपल्याला किती कोन तयार झाले ते कोन मोजायचे. आता कोन कसे मोजतात एकदा तुम्हाला मी सांगतो. पहा, ही जी आकृती आहे यामध्ये पहा, हा एक कोन तयार झाला, त्यानंतर हा दुसरा कोन तयार झाला, त्यानंतर या ठिकाणी हा तिसरा कोन तयार झालेला आहे आणि त्यानंतर हा चौथा कोन तयार झालेला आहे. त्यानंतर हे दोन कोन एकत्र घेतले तर हा पाचवा कोन, हा सहावा कोन. पहा, या अशा पद्धतीने ही कोन आपल्याला मोजायचे असतात. मग असे किती कोन तयार झाले ते मोजायचे आणि या पद्धतीने कोन मोजत गेलं तर खूप जास्त वेळ लागतो. परंतु या ठिकाणी ही आकृती पाहून आपण या कोनां किती कोन तयार झाले ते मोजू शकतो. पहा, त्याची काय ट्रिक्स आहे तर या ठिकाणी लक्षात घ्या. अशा प्रकारची जी आकृती असते ह्या आकृतीला क्रमांक टाकून घ्यायचे. पहा, हा एक नंबर, या ठिकाणी दोन नंबर, या ठिकाणी तीन नंबर आणि या ठिकाणी चार नंबर. तर चार क्रमांक मुलांना आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि आता यांची आपण बेरीज करायची. पहा, बेरीज कशाची करायची, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. आपण जितके क्रमांक टाकलेले तितकी बेरीज करायची. पहा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. तर मुलांनो या ठिकाणी जे कोन तयार झालेले आहेत ते दहा कोन तयार होणार आहेत. जर आपण एक एक कोन एक एक कोन जर मोजला तर त्या ठिकाणी दहा कोन या ठिकाणी तयार असणार आहेत. म्हणून सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे या ठिकाणी येणार आहे. आणि ही जी ट्रिक्स मुलांनो तुम्हाला सांगितलेली आहे ही ट्रिक्स तुम्ही लक्षात घ्या. या ट्रिक्सनी उदाहरणं आपल्याला सोडवता आली पाहिजेत. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी स्पृहा, वेदिका, आर्यन, वाहिद, आदिती, वर्षा, महारुद्र, साळवे, वाहिद, श्रद्धा, तसेच विश्वास, कार्तिक, मयुरेश काळे, मयुरेश कंसे, गौरी, मयूर, आरोही, विश्वास, अनन्या, ऋषी, वर्षा या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. पूर्वीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीचे ह्या ज्या ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्स मुलांना तुम्ही लक्षात घ्यायच्यात. प्रत्यक्ष परीक्षेत तुम्ही अशी एक एक कोन मोजत बसायचे नाही, कारण एक जरी कोन मोजताना हुकला तर आपलं उत्तर त्या ठिकाणी चुकू शकतं. त्यामुळं जी ट्रिक्स सांगितली, नंबर द्यायचे सर्व कोनांना आणि त्यांची बेरीज करायची, या ट्रिक्सने उदाहरण मुलांना आपल्याला सोडवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
आठवा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. पुढील आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असणारे किती कोन आहेत? पहा, शिरोबिंदू कशाला म्हणायचं हे काल आपण पाहिलं. कोणां जे कोन तयार होतात त्या कोनामध्ये शिरोबिंदू कशाला म्हटलं जातं हे आपण काल समजून घेतलेलं आहे. तरी पण आता परत एकदा आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी प्रश्न विचारलाय, क्यू हा शिरोबिंदू असणारे कोन किती आहेत? सर्वप्रथम आपण ओळखायचं क्यू हा शिरोबिंदू कुठं आहे. तर पहा मुलांनो, क्यू हा क्यू हा शिरोबिंदू मुलांनो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हा जो आहे हा क्यू हा शिरोबिंदू मुलांनो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मग या क्यू या शिरोबिंदू पासून किती कोन तयार झालेत? तर पहा या ठिकाणी जे कोन तयार झाले त्यांचे नाव मी तुम्हाला इथं लिहून देतो. पहा, पहिला कोन तयार झालाय कोन पी क्यू एस. पहा, हा कोन दिसला का तुम्हाला तयार झालेला मुलांनो? म्हणजे पहिला कोन झाला कोन पी क्यू एस. कोणता कोन? कोन पी क्यू एस हा पहिला कोन तयार झाला. अजून एक कोन तयार झालाय. कोणता कोन तयार झाला पहा, कोन एस क्यू आर. हा कोन दिसतोय का तुम्हाला पहा मुलांनो? तर हा कोन एस क्यू आर हा देखील कोन एस क्यू आर या कोनाचा देखील शिरोबिंदू क्यू आहे. अजून एक कोन तयार झालेला आहे, कोन पी क्यू आर. पहा, हा जो मोठा कोन आहे दोन कोनांचा मिळून, हा पण या ठिकाणी क्यू शिरोबिंदू असणाराच कोन आहे, कोन पी क्यू आर. पहा, या तीन कोनांचा शिरोबिंदू क्यू आहे, इतर दुसरे कोणताही कोन या ठिकाणी शिरोबिंदू त्यांचा क्यू नाही. म्हणून मुलांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे येत आहे. यामध्ये तीन कोन क्यू शिरोबिंदू असणारे तयार झालेले मुलांना आपल्याला दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे मुलांना असणार आहे. या ठिकाणी हा जो आठवा प्रश्न आहे, या आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विश्वास, कार्तिक, मयुरेश, स्पृहा, गौरी, महारुद्र, वाहिद, ऋषी, पूर्वी, अक्षरा, विश्वास, मयुरेश काळे, श्रद्धा, आदिती, मयूर सोनार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आरोहीचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आज आपण कोन व कोनाचे प्रकार या घटकावरील प्रश्न समजून घेत आहोत. अक्षरा मस्के आणि ऋषी गाडेकर यांचे उत्तर या ठिकाणी मुलांनो बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नवव्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. पहा, आता आजच्या तासिकेतील नववा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. पहा, नववा प्रश्न काय म्हणतोय?
तर नववा प्रश्न आहे की कोनाच्या भुजा वाढवल्यास कोनाच्या मापात काय फरक पडतो? पहा, प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्नामध्ये सांगितलंय, समजा मुलांनो हा कोन आहे, हा एक ए बी सी नावाचा कोन आहे. या कोनाचं नाव काय आहे? ए, बी आणि सी. हा जो कोन आहे, या कोनाच्या ज्या भुजा आहेत, ह्या भुजा जर वाढवल्या तर भुजा वाढवल्यानंतर या ठिकाणी तयार झालेल्या कोनामध्ये काय फरक पडेल? पहा मुलांनो, जर आपण या कोनाची भुजा वाजवली वाढवली, समजा ही बी ए भुजा ही अशी वाढवली अजून पुढं आणि बी सी ही भुजा ही पण पुढं वाढवली, तर ही भुजा जरी पुढं वाढवली तर या ठिकाणी जो कोन आहे त्यात काही बदल होतोय का? पहा, अजूनही पुढं वाढवली, अजूनही पुढं वाढवली तरी देखील या ठिकाणी हा जो कोन आहे या कोनाच्या मापामध्ये कसलाच फरक त्या ठिकाणी पडत नाही. कोनाचं माप जे आहे तेच राहते. म्हणून या ठिकाणी या कोनाच्या मापात काय बदल होतोय? तर पर्याय नंबर एक पहा, कोनाचं माप वाढते. वाढलं का कोनाचं माप काही? भुजा किती काही लांब झाली तरी या ठिकाणी कोनाचं माप वाढलेलं नाही. त्यानंतर कोनाचं माप कमी होतं, कमी झालं का? कोनाचं माप कमी देखील झालेलं नाही. कोनाचं माप तेवढंच राहतं. या ठिकाणी कोनाचं माप जेवढं आहे तेवढंच या ठिकाणी कोनाचं माप राहतं. एकदम बरोबर आहे. कोनाचं माप दुप्पट होतं तर दुप्पट देखील कोनाचं माप या ठिकाणी होत नाही. म्हणून नववा हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर, कोनाच्या भुजा कितीही वाढवल्या तरी कोनाचे माप तेवढेच राहते, हे या प्रश्नाचं मुलांनो योग्य उत्तर असणार आहे. आणि हा प्रश्न विद्यार्थ्यांनो दोन हजार एकवीस साली स्कॉलरशिप परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. तर अशा पद्धतीने नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन ही मुलांनो आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत पूर्वी, श्रद्धा, आदिती, आर्यन, मयुरेश कनसे, स्पृहा सोनार, त्यानंतर <coughs> विश्वास, वाहिद, ऋषी, अनन्या, गौरी, महारुद्र, कार्तिक, अक्षरा, पूर्वी, अनन्या या सर्वांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दहावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोन कोन व कोनाचे प्रकार या घटकावरील जो स्वाध्याय आपण पाहत आहोत त्या स्वाध्यायातील दहावा प्रश्न मुलांना स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. दहावा प्रश्न पहा काय आहे, पुढीलपैकी कोणत्या उदाहरणात काटकोन दिसणार नाही? पहा, पुढे काही चार उदाहरणं दिलेली आहेत, त्यापैकी कोणत्या उदाहरणात काटकोन दिसणार नाही हे आपण ओळखायचंय. पहा, पहिलं उदाहरण आहे वहीवरील आडव्या ओळी व उभी लाल रेघ यामधील कोन. पहा मुलांना, तुमच्या समोर वही असेल, त्या वहीवरील रेषे पानावर ज्या रेषा मारलेल्या असतात त्यामध्ये पहा अशा काही आडव्या ओळी मारलेल्या असतात आणि त्यामध्ये एक उभी लाल रेष पण आलेली असते. मग ही आडवी रेष आणि उभी रेष या ठिकाणी कोणता कोन तयार होतोय, तर पहा या ठिकाणी काटकोनाचा कोन तयार होतो. त्यानंतर दुसरा पहा, फळ्याच्या लगतच्या दोन कडामधील कोन. समजा पहा मुलांनो, हा आयताकृती असा आपला फळा असतो. या फळातील कोणत्याही दोन बाजू घ्या, समजा ही बाजू आणि ही बाजू, पहा या ठिकाणी काटकोनाचाच आकार तयार होत आहे. त्यानंतर भिंतीला तिरपी टेकून ठेवलेली शिडी व जमीन याच्यामधील कोन. पहा मुलांनो, या ठिकाणी समजा ही भिंत आहे आणि भिंतीला अशी शिडी जर टेकून ठेवली तर शिडी आणि जमीन इथं कोणता कोन तयार झाला, तर या ठिकाणी लघुकोन तयार झालेला आहे. आणि रस्त्यावरील हा रस्ता आहे असा आणि त्यावर एक दिव्याचा खांब आहे, या ठिकाणी पण काटकोन तयार झालेला आहे. मग प्रश्न आपल्याला असा विचारला आहे की कोणत्या उदाहरणात काटकोन दिसणार नाही, तर काटकोन आपल्याला मुलांनो या ठिकाणी भिंतीला तिरपी टेकून ठेवलेली शिडी व जमीन यांच्यामध्ये काटकोन तयार होत नसतो. आणि म्हणून या प्रश्नाचं, दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे मुलांनो योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी दहावा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आलेलं आहे. त्यामध्ये साळवे, अर्णव, त्यानंतर मयूर, मयुरेश काळे, त्यानंतर पावसे, महारुद्र, स्पृहा, त्यानंतर आर्यन, वाहिद, आर्यन, त्यानंतर साळवे, पावसे, आरोही, कार्तिक खिलारे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. पूर्वीचंही उत्तर बरोबर आहे आणि मयुरेशचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला ही उदाहरणं समजून घेऊन ती सोडवता येणार आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आज आपण कोन व कोनाचे प्रकार या घटकावरील दहा स्वाध्यायामधील प्रश्न पाहिलेले आहेत. ही सर्व प्रश्न मुलांना तुम्ही समजून घ्यायचे आहेत. उद्याच्या तास सकाळच्या तासिकेत आपण नवीन घटकाला परत सुरुवात करणार आहोत. भूमिती या घटकावर आधारितच पुढचा नवीन घटक मुलांना आता आपण अभ्यासणार आहोत. आणि विद्यार्थ्यांनो, आजपासून आता आपल्या सर्वांची शाळा सुरू झालेली आहेत. परत एकदा सर्वांनी नियमित अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण आता आपल्या परीक्षा ह्या आता जवळच आलेल्या आहेत. चला मुलांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. सायंकाळच्या तासिकेत परत आपण भेटूया.